चुल्हाड येथील शोकाकुल पटले कुटुंबियांना आमदार राजू कारेमोरे आणि माजी खासदार शिशुपाल पटले यांनी सांत्वन भेट दिली. तुमसर तालुक्यातील चुल्हाड येथील रहिवासी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर अमृतलाल पटले यांचे दिनांक सात मे रोजी दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले. या दुःखद प्रसंगी तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार शिशुपाल पटले यांनी दिनांक सात मे रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान चुल्हाड येथे शोकाकुल पटले कुटुंबियांना सांत्वन भेट दिली. यावेळी त्यांनी पटले कुटुंबियांची भेट घेऊन शोकसंवेदना व्यक्त केली आणि त्यांचे सांत्वन केले. यावेळी किसान गर्जना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा भारतीय जनता पक्षाचे किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र पटले, माजी जिल्हा परिषद शिक्षण आणि आरोग्य सभापती रमेश पारधी, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र ढबाले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अशोक पटले, उपसरपंच रमेश पारधी आणि पटले कुटुंबीय तसेच अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.